आठशे बावीस कोटी मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदेने या पाणी योजनेला दिले. योजनेच्या पहिल्या टप्प्याचं पाणी या येत्या दोन महिन्यामध्ये आपल्याला मिळाल्याशिवाय राहणार नाही. आधी काँग्रेसने, नंतर स्थगिती सरकारने, म्हणजे आधी काँग्रेसने नंतर स्थगिती सरकारने या भागाचा विकास रोखला. संभाजीनगरने कायम शिवसेनेचा झेंडा खांद्यावर घेतला होता, पण उबाठाने मुंबईप्रमाणे संभाजीनगरमध्ये देखील भ्रष्टाचाराचीच पेरणी केली महाविकास आघाडीने. त्यामुळे या ऐतिहासिक शहराचा अपेक्षित विकास झाला नाही. इथला पाण्याचा प्रश्न अजून सुटला नाही. वर्क ऑर्डरच्या अगोदरच भूमिपूजन उरकून टाकलं, योजनेचं काम रखडलं. घरात बसून काम होत नाही, फेसबुक लाईव्ह वरून काम होत नाही, वर्क फ्रॉम होम होत नाही, फेस टू फेस काम करावं लागतं, लोकांमध्ये जावं लागतं, लोकांची दुःख ऐकून घ्यावी लागतात आणि म्हणून अधिकाऱ्यांची बैठका घ्याव्या लागतात, तरतूद करावी लागते, सगळं करावं लागतं. आणि म्हणून आता पाण्याचं काय आहे बाबा, कुठपर्यंत आहे पालकमंत्री? योजनेच्या पहिल्या टप्प्याचं पाणी या येत्या दोन महिन्यामध्ये आपल्याला मिळाल्याशिवाय राहणार नाही. मी त्याला किती पैसे दिले मुख्यमंत्री असताना? आठशे बावीस कोटी मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदेने या पाणी योजनेला दिले. मला आनंद आहे, तुम्हाला लवकर पाणी मिळालं पाहिजे. दोन हजार सातशे चाळीस कोटीची पाणी पुरवठा योजना आणि नगर विकास खात्याचा मंत्री होतो तेव्हाही पैसे दिलेत. आता दोनशे एम एल डी पाणी लवकर मिळेल. त्यामुळे यंदा उन्हाळ्यात गेल्या वर्षा एवढी पाण्याची टंचाई भासणार नाही माझ्या लाडक्या बहिणींना. त्यांना त्रास असतो, त्यांनाच पाण्याची चिंता असते. आपण सगळे मोकाट बाहेर फिरतो आणि पाणी बिनी त्यांनी बघायचं, स्वयंपाक त्यांनी बघायचा. आणि म्हणून तर मी ही योजना केली. माझ्या लाडक्या बहिणींच्या स्वतःच्या सहीने पैसे काढण्याचा अधिकार तुम्हाला दिला. आता इकडे तिकडे बघण्याची त्यांना गरज नाही. त्यांचा मान सन्मान घरात वाढला, समाजात वाढला. पन्नास टक्के एस टी मध्ये सवलत दिली. आता एस टी तोट्यातली फायद्यात गेली. आमच्या भाऊजीला सांगता तुम्ही घरी थांबा, मी अर्ध्या तिकिटात जाऊन बाजारात करून येते. आहे ना खरं?